मी नेरवला हेअर नाईट मध्ये गेलते माझ सोनाला अँगल लागलं होत आमच्या कड दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद नव्हते आम्ही असंच आम्ही गेलोत माहिती झाला मला नेरवला नीट होते म्हणून दादाने अमेरिकेहून पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सामा आमचा पेशंट मेलच असतो आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च टाकत नव्हते दादाच्या दा दा कोटे कोटे उपर दादा आम्हाला दा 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 देव झाले मी पेरणारा दीड महिना होतो माझं ऑपरेशन झालं तरी सगळं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावात आणून सोडलं तुम्ही माझी सगळी व्यवस्था केली तिथं काही सुद्धा कमी नव्हतं व्यवस्था आहे दादा आपले तुम सात पेशंट गेलेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत जोपात्रा कोल्हा गेलेले आहेत त्यांना आपणच कुठलीही के मला हि आली नाही योग्य सिस्टर येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते। तीनदा चारदा एमआरआय केला ही हॉस्पिटल दुसऱ्या मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते दे। माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणारा माणूस आहे मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला खालो आणि तिथं फ्रीमध्ये झालं माझं कारण कॅपॅसिटी नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा